दी Amravati जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेची वार्षिक साधारण सभा तेवीस मार्चला ऑनलाईन घेण्यात आली होती. त्यामध्ये मृत कल्याण निधी मंजुरी देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता. परंतु काही शिक्षक सभासदांनी विभागीय सहनिबंधक कार्यालयाला व बँकेला सुद्धा लेखी तक्रारी केल्या आहे. परंतु कोरोना महामारीमुळे अनेक शिक्षकांचे बळी गेले आहेत. त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत होणे गरजेचे आहे. त्याकरिता आपण कोणताही विलंब न करता मृत सभासद कल्याण निधी ही वीस लक्ष करण्याला मंजुरात प्रदान करण्यात यावी अशा मागण्यांचे निवेदन मंगळवारी अमरावती विभागीय सहनिबंधक यांना देण्यात आले. शिक्षक सहकारी बँकेच्या सभासदाकरिता सभासदांच्या मासिक निधीतून मृत कल्याण निधी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत मृत झालेल्या सभासदांच्या वारसाला या अगोदर दहा लाख रुपये देण्यात येत होते. याकरिता प्रत्येक सभासदाला मासिक दोनशे पन्नास रुपये द्यावे लागत होते. पण सभासदांच्या मागणीने यात वाढ करण्यात आली होती. याकरिता प्रत्येक सभासदाला पाचशे रुपये दरमहा द्यावे लागणार आहे. यातून मृत सभासदांच्या वारसाला वीस लाख रुपये देण्यात येतील अशी उपविधी मंजूर करून विभागीय सहनिबंधक यांच्याकडे बँकेच्या संचालक मंडळाने पाठविली आहे. या उपविधीला त्वरित मंजुरात द्यावी अशा मागणीचे निवेदन विविध शिक्षक संघटनेच्या वतीने देण्यात आले.
की जी शिक्षक बँक आहे त्या शिक्षक बँकेच्या सभासदांची मृत कल्याण निधी ही दहा लाख रुपये होती. परंतु मागच्या आमसभेमध्ये तेवीस मार्चला जी आमसभा झाली त्या आमसभेमध्ये सुद्धा ठराव त्या ठिकाणी वीस लाख रुपयाचा पारित करण्यात आला. संचालक मंडळाने तो ठराव मंजूर केला आणि ठराव तो आमसभेमध्ये गेला. आमसभेने सुद्धा त्याला मंजुरात दिली वीस लाख रुपयाला. परंतु काही निवडक जे प्रतिनिधी आहेत, जे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांनी जेटी साहेबांकडे एक लेखी तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं ते तिथंच ते थांबवण्यात आलं. त्याकरिता आम्ही अमरावती जिल्ह्याच्या ज्या मुख्य संघटना आहेत, जी शिक्षक समिती आहे, अपंग कर्मचारी संघटना आहेत, उर्दू संघटना आहे, शिक्षक परिषद आहे, कास्टाईप शिक्षक स संघटना आहे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ आहे, अखिल भारतीय शिक्षक संघ आहे, अशा सर्व संघटनांच्या वतीनं आज आम्ही जेटी साहेबांना निवेदन या त्या ठिकाणी दाखल केलं. त्यांना सांगितलं की कोविडमुळं जवळपास आजपर्यंत अठरा लोकांचे मृत्यू झाले आणि यानंतरही काही मृत्यू जर झाले तर त्याच्या कुटुंबाला काहीतरी मदत व्हावी म्हणून आम्ही त्यासाठी त्या कार्यालयापर्यंत त्वरित ती मागणी मंजूर करण्यात यावी यासाठी आम्ही सर्व संघटनांचे प्रतिनिधी साहेबांकडे गेलो होतो आणि वीस लाख रुपयाचा ठराव तात्काळ त्याला मंजुरात द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी डी डी आर साहेब जे टी साहेबांना केलेली आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.